कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Sindhudurg जिल्ह्यामध्ये होणाऱ्या विद्युत पुरवठ्यासंदर्भात असलेल्या नागरिकांच्या तक्रारींसाठी पालकमंत्री nitesh rane यांच्या सूचनेनुसार कुडाळ येथील अधीक्षक अभियंता कार्यालयात स्थापन केलेल्या नियंत्रण कक्षाला पालकमंत्री nitesh rane यांनी आज अचानक भेट दिली. यावेळी नियंत्रण कक्षाच्या कामकाजाची माहिती घेतली. यामध्ये अनेक सुधारणा कराव्या लागतील अशा सूचना पालकमंत्री nitesh rane यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
12 तास लाईट का गेलेली? कोण आहे इथे प्रमुख? आता ते गेल्यानंतर इथे प्रमुख कोण आहे? पण आता बघा, काल 12 तास दोडामार्गमध्ये वीज नव्हती, हे तुम्हाला माहीतच नाही. नाही, उदाहरण सांगतो तुम्हाला, हे माहीतच नाही.
जसं काही वेळा जी कंप्लेंट असते ती लोकल एखादी इंडिव्हिज्युअल घराची कंप्लेंट असते तर
नाही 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 नाही, पूर्ण भागामध्ये 12 तास वीज नव्हती, 12 तास नव्हती. मला सिस्टम समजून घ्यायचं ना. अगर तिथे हा काय
सासोली सबस्टेशन आहे दोडामार्गमध्ये.
हो, कुठेही असू दे, पण तिथे उदाहरण तुम्हाला सांगतो, नुसतं फक्त दोडामार्ग नाही. अगर कुठे अगर 12-12 तास हा फार कमी वेळ नसतो. एवढा वेळ अगर वीज नसेल तर तुम्हा लोकांना नोटिफाय कशी होते आणि त्याच्यानंतर तुम्ही काय ऍक्शन घेता? मला सिस्टम सांगा तुमची. तुम्हाला कोण धारेवर धरत नाही, मला तुमची सिस्टम समजून घ्यायची, जेणेकरून काय सुधार करायचे हे कळेल ना.
एखादा फीडर ब्रेकडाऊन झाला ना, तर तिथले आम्ही लोकल SDO जे असतात.
हो, पण तिथे आता 12 तास वीज नव्हती हे तुम्हाला नोटिफाय का केलं नाही तिकडच्या लोकांनी? म्हणजे सिस्टम फेलियर आहे. 1 तास नाही, 2 तास नाही, 12 तास वीज नव्हती म्हणजे काय, 12 तासपर्यंत त्यांना कळलं नाही की त्यांनी हेड ऑफिसला कळवावं?